जय श्रीराम मंडळी, रामनवमी निमित्त आपण आज सुंठवड्याची रेसिपी बघणार आहोत. हा जो सुंठवडा आहे त्याला आम्ही शाही सुंठवडा म्हणतो का ते तुम्हाला रेसिपी बघताना कळेलच. आमच्याकडे Ram जन्माचा रामनवमीचा मोठा उत्सव असतो. त्या उत्सवानिमित्त माझ्या आजी सासू हा सुंठवडा करायच्या, तेव्हापासून याच पद्धतीने आम्ही हा सुंठवडा करतो. चला मग पटकन सुंठवडा करायला घेऊया. नमस्कार मंडळी, ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता या शाही सुंठवड्यासाठी मी साखर पाऊण वाटी घेतली, डिंक एक वाटी, सुके किसलेले खोबरे आहे ते अर्धी वाटी, ही खारीक आहे ह्याच्या बिया काढून तुकडे करून घेतले ते एक वाटी, बदाम आणि काजू पाव पाव वाटी आणि ही सुंठ पावडर आहे, किराणा मालाच्या दुकानात सहज मिळते. ही साधारण पाव वाटी किंवा तीन मोठे चमचे घेतलेले आहे. सुंठ पावडर नसेल तर सुंठ आणून ती फोडून तुम्ही घेऊ शकता. आता एका कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. आता थोडा थोडा करून आपण हा डिंक तळून घेऊया. इथं मी एक वाटी डिंक घेतला आहे, थोडा थोडा करून मी डिंक तळून घेणार आहे. हा खायचा डिंक तुपात तळल्यानंतर छान फुलून येतो आणि कुरकुरीत होतो. अगदी पूर्णपणे हा डिंक आपल्याला फुलून द्यायचा आहे. पूर्ण पांढरा शुभ्र होईपर्यंत डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. हे बघा, इथं आपला डिंक पूर्ण फुलून आलेला आहे, व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता तो आपण बाजूला काढून घेऊया. आता असंच आपण उरलेला डिंक थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण डिंक, काजू, बदाम, खारी, खोबरं वापरलेलं आहे, त्यामुळे तयार होणारा सुंठवडा पौष्टिकही होतो. आता सुंठवडा म्हटलं की सुंठ आणि साखर एवढंच असतं, त्यामुळे तो थोडासा प्रसाद खाल्ला जातो. म्हणूनच माझ्या आजी सासूनी ही पद्धत सुरू केली, जेणेकरून पौष्टिक असा हा प्रसाद भाविकांना दिला जावा. Ram जन्मानिमित्त आलेले भाविक सुद्धा हा सुंठवडा अगदी आवडीने खातात. चला, आपला सगळा डिंक तळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं तूप आपलं कढईमध्ये उरलेलं आहे. हे बघा, छान डिंक फुललेला आहे, पांढरा लालसर असा हा डिंक तळला गेलेला आहे आणि छान तो कुरकुरीत पण झालाय. आता उरलेल्या तुपामध्ये आपण खारीक परतून घेऊया, तसेच बदाम आणि काजू सुद्धा परतून घेऊया. आता इथं बदाम आणि काजूचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने तुपात हे जिन्नस परतल्याने ते जरा गरम होतात आणि मिक्सरमधनं व्यवस्थित बारीक पण होतात आणि तूपसुद्धा वापरले जाते. आता सगळ्यात शेवटी मी किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. अगदी एक मिनिटं आपण हे परतून घेऊया आणि गॅस बंद करूया. कढई गरम आहे त्यामुळं खोबरं व्यवस्थित गरम होतं.
आता इथं मी एक वाटी डिंक या प्रमाणात प्रसाद केलेला आहे. तुम्ही त्याच अंदाजाने कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. आता तळलेला डिंक गार झालेला आहे, तो पहिल्यांदा आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. हे बघा, इथं डिंक बारीक झालेला आहे. आता तो मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते. अगदी एकदम बारीक असं आपल्याला हे डिंक करायचं आहे. आता त्याच भांड्यामध्ये मी काजू, बदाम, खारीक आणि खोबरं जे भाजून घेतले ते बारीक करून घेते. याची सुद्धा आपल्याला बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. हे मिश्रण मी पहिला गार होऊन दिलं आणि मगच मिक्सरमधनं बारीक केलेलं आहे. आता ते सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सगळ्यात शेवटी आपण काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घालूया. साधारण पाऊण वाटी साखर मी घेतलेली आहे. आता सगळ्यात शेवटी ह्याच्यात साखर आपण बारीक केली आहे, म्हणजे आधी डिंक किंवा ड्रायफ्रूट्सचे जे बारीक कण राहिलेले असतात ते सुद्धा साखरेबरोबर निघून येतात. म्हणूनच साखर पहिल्यांदा बारीक करण्यापेक्षा किंवा पिठी साखर वापरण्यापेक्षा इथं साखर सगळ्यात शेवटी आपण बारीक केलेली आहे. आता आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेले आहे. यामध्ये आपण आता सुंठ पावडर घालणार आहोत. आता इथं मी सुंठ पावडर तीन मोठे चमचे किंवा एक पाव वाटी वापरलेली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. तुम्हाला जर सुंठ पावडर मिळाली नाही तर सुंठ मिळते ती फोडून मिक्सरमधून बारीक करून वापरू शकता. त्याचा वास अजून स्ट्रॉंग असतो आणि छान असतो. आता आपण सुंठ पावडर ह्यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे मिश्रण सगळं मिक्स करून घेऊया. सगळं मिश्रण छान एकजीव झालं पाहिजे. चमच्याने किंवा अगदी हाताने सुद्धा तुम्ही हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, इथं मी मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि छान एकजीव करून घेतले आणि हा आपला शाही सुंठवडा तयार आहे. तुम्हाला वाटत असेल सुंठ पावडर कमी आहे तर तुम्ही इथं वरून एक्स्ट्रा घालून पुन्हा मिश्रण मिक्स करू शकता. मग मंडळी, आपला हा शाही सुंठवडा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? तुम्हाला ही रेसिपी माहिती होती का? माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.